आई होणं म्हणजे स्त्रीचा पुनर्जन्म. स्त्रीच्या शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी तिला असा वेगळा आहार दिला जातो. या आहारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो असेल तो म्हणजे तिला दिला जाणारा मुखवास. मुखवासामुळे बाळ आणि बाळंतिणीचं आरोग्य चांगलं राहतं. तर आज आपण बाळंतिणीसाठी खास असा मुखवास बनवणार आहोत. मुखवास बनवण्यासाठी घेतले आहेत बाळंतशेपा. बाळंतशेपांचा जो रंग आहे तो जिऱ्यासारखा असतो, पण दिसायला थोड्या जाडसर बडीसोपासारख्या दिसतात. कोणत्याही किराणा दुकानात सहज उपलब्ध होतील किंवा मग आयुर्वेदिक दुकान जिथे सगळे आयुर्वेदिक सामान मिळतं तिथे देखील तुम्हाला बाळंतशेपा सहज मिळतील. तर 100 ग्राम घेतल्या आहेत बाळंतशेपा, कपाने मोजून घेतल्या 1 कप बाळंतशेपा घेतल्या आहे. गॅस एकदम कमी आचेवर ठेवायचा आणि बाळंतशेपा भाजून घ्यायच्या आहे. भाजताना जरासुद्धा घाई गडबड करू नका. अगदी कमी आचेवर ठेवून कमीत कमी 10 मिनिटं तरी बाळंतशेपा भाजण्यासाठी लागतात. बाळंतशेपा चांगल्या भाजल्या की त्याचा रंग बदलतो, हलकासा पिवळा रंग होतो. अजूनही बाळंतशेपा व्यवस्थित भाजलेल्या नाही, पुन्हा आपण 5 मिनिटं चांगल्या भाजून घेऊया. बाळंतशेपा या नावामध्ये त्याचा सार दडलेला आहे. बाळंतिणीला खास आहारामध्ये दिला जाणारा पदार्थ म्हणजे बाळंतशेपा. प्रसूती झाल्यानंतर स्त्रीची शक्ती कमी झालेली असते, प्रसूती वेदनामुळे वात वाढलेला असतो, तो कमी होण्यासाठी बाळंतशेपा दिल्या जातात. त्याचबरोबर दुधातील दोष कमी होऊन बाळास बाधतही नाही. तर 10 ते 12 मिनिटं बाळंतशेपा चांगल्या भाजून घेतल्या, त्या काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा कप म्हणजे 50 ग्राम घालायचा आहे ओवा. ओवा आधी निवडून घ्या, कारण त्यामध्ये बारीक खडे असतात. 5 मिनिटं ओवा चांगला भाजून घेऊया. ओवा जर कच्चा राहिला तर तो खाताना तिखट लागतो. तो तिखटपणा लागू नये म्हणूनच ओवा अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बाळंतपणानंतर ओवा किंवा ओव्याचं पाणी पिल्यामुळे पोटातला गॅस कमी होतो. आई जे खाते त्याचा परिणाम नक्कीच बाळाच्या शरीरावर होत असतो आणि 6 महिने बाळ फक्त आईच्या दुधावर मोठे होत असते. या काळात जर आईने चुकीचा आहार घेतला तर बाळाला दूध पचत नाही, बाळाचं पोट बिघडतं आणि यासाठीच ओवा खाल्ला जातो किंवा ओव्याचं पाणी पिलं जातं. तर 5 मिनिटं मंद आचेवर ओवा चांगला भाजून घेतला, त्याचा रंग बघा बदलला आहे. ओवा चांगला भाजून झाला की काढून थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. जर तुम्हाला मुखवास जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर हे सगळं साहित्य कमी किंवा जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर कढईमध्ये 50 ग्राम म्हणजे अर्धा कप तीळ घालून घेतले, तेही खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. सगळं साहित्य भाजताना गॅस अगदी कमी आचेवर ठेवा, तरच हे सगळे पदार्थ चांगले भाजले जातील, नाहीतर मुखवास खायला चांगला लागणार नाही.
तीळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. कॅल्शियम, फॉस्फरस मुबलक प्रमाणात असल्यामुळे सांधेदुखीपासून आराम मिळतो. प्रथिनं, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम सारख्या पोषक तत्वांनी भरपूर असलेलं तिळाचं सेवन हे बाळंतिणीच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. तीळ भाजून झाला आहे, काढून घेतला. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत सुकं खोबरं. 2 कप म्हणजे 200 ग्राम घेतलं आहे सुकं खोबरं. ते अगदी बारीक असं किसून घ्यायचं. किसलेलं सुकं खोबरं वापरा. बाळंतशेपाचा जो उग्रपणा असतो त्याला बॅलन्स करण्यासाठी सुकं खोबरं या मुखवासामध्ये थोडंसं जास्त घातलं जातं. तुम्ही हे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता, पण सुकं खोबरं आणि बाळंतशेपा या थोड्याशा जास्त प्रमाणातच घ्यायच्या. सुक्या खोबऱ्यामध्ये फॅटी ॲसिड जास्त प्रमाणात असल्यामुळे लहान मुलांच्या वाढीस मदत करते. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक क्षमता देखील चांगली वाढते. सुक्या खोबऱ्यामुळे बाळंतिणीचं दूध वाढण्यास मदत होते. म्हणूनच बाळंतिणीला डिलिव्हरीनंतर खोबरे आणि डिंकाचे लाडू खायला देतात. आता हे खोबरं छान असं खरपूस भाजून घेतलं आहे, ते काढून थंड होण्यासाठी ठेवूया. भाजलेले हे सगळे पदार्थ एका मोठ्या परातीमध्ये किंवा ताटात काढून घ्यायचे आहे. हा मुखवास बनवताना खूप जास्तीचं साहित्य लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये पौष्टिक असा मुखवास तयार होतो. फक्त बाळंतीणच नाही तर नेहमी रोजच्या आहारामध्ये सुद्धा तुम्ही हा मुखवास खाऊ शकता. आता जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं ते हाताने कुस्करून घ्यायचं. खोबरं बघा अगदी परफेक्ट असं भाजलं गेलं आहे. सुकं खोबरं हे हलकंसं कुस्करून घ्यायचं, खूप बारीक अशी पावडर करायची नाही. आता हे खोबरं आपण अगदी हलकंसं बारीक करून घेतलं. खोबरं थोडंसं बारीक केल्यामुळे मुखवास हा एकसारखा होतो, सगळे पदार्थ छान मिक्स होतात. त्यानंतर लगेचच आपण जे काही भाजलेले पदार्थ आहे त्यामध्ये खोबरंही घालून घेऊ. हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा मुखवास बनवताना यामध्ये बडीसोप वापरलेली नाही. बडीसोप वापरल्यामुळे याची चव थोडीशी वेगळी लागते. फक्त खोबरं आणि बाळंतशेपामुळे जी चव मुखवासाला येते ती बडीसोप घातल्यामुळे येत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा घालायचा आहे काळं मीठ. काळं मीठ अगदी शेवटी घालायचं आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हलकंसं मीठ घालायचं, खूप जास्तही घालू नका किंवा बिना मिठाचा देखील मुखवास खायला चांगला लागतो. प्रस्तुती वेदनामुळे शरीराची झीज झालेली असते, वात वाढलेला असतो, म्हणूनच बाळंतिणीला असा आहार दिला जातो जेणेकरून बाळ आणि बाळंतिणीचं आरोग्य चांगलं राहावं. तर त्यामध्ये मुखवास हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. हा मुखवास हवाबंद डब्यात भरून ठेवला तर 6 ते 7 महिने अजिबात खराब होत नाही. बाळंतिणीसाठीचा मुखवास तुमच्याकडे कोणत्या वेगळ्या पद्धतीने बनवला जातो हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.